शॉर्टसर्किटमुळे हनुमान नगरात महिलेच्या घराला लागली आग, सुमारे दोन ते अडीच लाखांचे नुकसान. धरणगाव शहराच्या हनुमान नगरात राहणाऱ्या एका कुटुंबावर दिवाळी तोंडावर असतानाच मोठे संकट कोसळले आहे. शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत येथील रहिवासी अनिल कैलास महाजन यांचे बंद घर जळून खाक झाले. या दुर्घटनेत महाजन कुटुंबाचे संसारोपयोगी वस्तू, रोख रक्कम आणि दागिने असा एकूण सुमारे दोन ते अडीच लाख रुपयांचा ऐवज नष्ट झाला आहे. अनिता महाजन या आपल्या कुटुंबासह नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजता शेतात गेल्या होत्या. त्यांचे घर बंद असतानाच घरात अचानक शॉर्टसर्किट झाले आणि आग लाग आग लागली. अनिता महाजन यांच्या घरातून धूर बाहेर पडू लागल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली. काही तरुणांनी त्यांचे बंद घर तोडून घरात ही आग लागल्याचे पाहून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केले. तोपर्यंत भीषण आगीमुळे घरात ठेवलेले टीव्ही, फ्रीज, पंखा, लाकडी कॉट आणि इतर फर्निचर जळून खाक झाले आहे. तसेच महाजन कुटुंबियांनी दिवाळीच्या खर्चासाठी आणि इतर कामांसाठी जपून ठेवलेली तीस हजार रुपयांची रोकड देखील आणि दागिने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. घरातील संपूर्ण संसारोपयोगी वस्तूंची राख रांगोळी झाल्यामुळे महाजन कुटुंबावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. दरम्यान आगीची माहिती मिळताच परिसरातील जागरूक नागरिकांनी तात्काळ धाव घेतली आणि मिळेल त्या साधनांनी आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न केले. नागरिकांच्या सामूहिक प्रयत्नामुळे ही आग नियंत्रणात आली. तसेच शेजारच्या घरांना देखील धोका टळला आहे. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन नुकसानीचा पंचनामा केला.
भाऊ, काय झाले ती नेमकी सकाळी घटना?
आज सकाळी ए, आठ साडेआठ वाजता मी घरात अ, बसलेला होता आणि माझ्या घराच्या मागच्या दारी अचानक अ, धूर निघायला लागला आणि मी लगेच अ, तिथं धाव घेतली तर अ, काहीतरी मध्ये पेटत होतं आणि आम्ही गलीवाल्याला लावून सण अ, आम्ही तो दरवाजा तोडला आणि सर्व ते आग विझवण्याचं काम आम्ही केलं.
कशामुळे लागले शिंग आग असं?
ते काही सांगता येणार नाही, घर बंद होतं.
कितीचे नुकसान झाले भाऊ?
अ, नुकसान तरी अंदाजित अ, दोन अडीच लाख लाखापर्यंत नुकसान आहे घराची पूर्ण संपूर्ण.
तुमचे नाव काय?
दीपक रतन वाघ.
मावशी, आई सकाळी घटना घडली, नेमकं तुम्ही कुठे होतात?
आम्ही का मग चालू वार मग आलो तुम्ही.
अं, कशामुळे होईन अशी असं वाटत तुमले?
काहीच नाही बा, आम्ही तर बरं मला बोलायचं आलो, तू काहीच होतं नाही, दिवाणी काहीच नाही, कुलूप लावात म्हणे आणि लगेच वार मग भेंडो तिथला मग लाटून बा माहीत पडणार.
नुकसान कितला ना होईना मावशी तुम्हाला?
आणि फ्रीज बाई गे, कूलर बाई, देवारा बाई गे दादा.
वराल सोनं येलं तर साडेआठ ग्राम.
सोनं होतं साडेआठ गिनाम सोनं पोऱ्या लेकरून आडा लेकरून सोनं होतं ती.
ते तयार होतात कपाट ना.
तुमचं नाव काय मावशी?
आणि बाई.
पूर्ण नाव सांगा.
आणि बाई कैलास म्हणून.